जिजाऊ मराठा जिजाऊ छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी काय मांगड आहे काय मग हा नानासाहेब आज जे सकल मराठा समाजावतीनं आपण या ठिकाणी बैठक घेतली तर आपल्या बैठकीचं नेमकं नियोजन काय होतं माननीय जारांगे पाटील साहेब हे एक गेल्या एकोणतीस तारखेपासून मुंबई येथे आझाद मैदानावर स महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाच्या याच्यासाठी रिझर्वेशनसाठी उपोषणात बसले आहेत आणि आज त्यांचा चौथा दिवस आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातून प्रचंड अशी समाजाची गर्दी त्या ठिकाणी जमलेली आहे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी उद्या दिनांक दोन नऊ पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्र्यांना तहसीलदार यांच्यामार्फत त्या ठिकाणी म तालुक्यातून मराठा समाजाच्या वतीने निवेदन द्यायचं आहे त्याचप्रमाणे जे बांधव त्या ठिकाणी महाराष्ट्रातून जमलेले आहेत त्या समाज बांधवांना काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मदत करण्यासाठी पूर्ण तालुक्यातून सर्व समाजाच्या वतीने आपण त्या ठिकाणी काही आपल्या परीने जेवढं काही पाठवता येईल अन्नधान्याच्या रूपाने असो किंवा अनेक काही जे असेल किंवा पैशाच्या रूपाने असोल त्या ठिकाणी आपण मदत तालुक्याच्या वतीने त्यांना मदत केली पाहिजे हा एक संकल्प आजच्या या मिटिंगमध्ये आपण केलेला आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वेळोवेळी ज्या काही घटना होतील त्या त्या घटनेच्या संदर्भात आपण वेळोवेळी त्याचा जस, पाठपुरावा करून तालुक्याच्या वतीने सगळे समाजवाद्यांनी त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आपण पुढच्या काळामध्ये देखील त्यांना मोर्चाद्वारे किंवा रस्ता रोकोद्वारे आणि जे जे काही करता येईल ते आपण त्या ठिकाणी करणार आहोत या संदर्भामध्ये काही आपण शिष्टमंडळ वगैरे इथून काही कार्यकर्ते जाणार आहेत का हो या आपला एक मुक्ताईनगर तालुक्यातून एक शिष्टमंडळ आता किंवा परवा पाठवायचं आहे त्यानंतर जसे जसे त्या ठिकाणी आंदोलनाची पार्श्वभूमी राहील तसे तसे शिष्टमंडळ आपण पुढच्या काळात मुंबईला पाठवणार आहोत